श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे झाड बघा, कोणी तोडलं नसून हे आपोआप पडले आणि हे खूप मोठं झाड आहे आणि खूप दिवसाचं झाड आहे. मी तरी बघते पंधरा वर्षापूर्वीचं, पण ते काय माहिती अजून किती आधीचं पण असू शकतं. आणि ते अचानक काय झालं काय माहिती, ते झाड अचानकच पडलं आणि ते गोठ्याच्या एका बाजूला पडल्यामुळे थोडंसं इकडलं तुटलंय पण. बरं लेकरं बिकरं खेळत नव्हती, अगर वासरं बिसरं नव्हती तिथं, नाहीतर मग काय माहिती काय झालं असतं. तर हे सासरी इकडल्या फांद्या हे तोडतात ते. तर खूप मोठं झाड होतं हे, तुम्ही बघू शकता. तिकडून मी दाखवले, इकडून थोडंसं म्हणजे ह्याच्यावर पडलं होतं. आणि तो कालचा आकाशकंदील सर्वांना खूप आवडला घरात. मग ते म्हणले हार्ट आकाराचा एक बनव, म्हणून मी म्हटलं आणा मग फुगा. मग आज बसले, हे चार दोरे घेतले का तर उरकन म्हणून, आणि आज मग परत तसंच आकाशकंदील बनवला. तर हा पण खूप छान झाला, म्हटलं तुम्हाला पण शेअर करावं म्हणून दाखवते. तर हे असंच दोरे गुंडळून दोन तीन तास सुकवायला ठेवलं. तर अशा प्रकारे आपला हा आकाशकंदील तयार आहे. आज म्हणलं लाडू करावे म्हणून एक किलो बेसन पीठ घेतलं. म्हणलं लागेल तसं करता येईल संपल्यावरती, मग एक एक किलोचंच प्रमाण घेतलं. थोडंसं कलर छान येतो म्हणून थोडे हळद वगैरे टाकली, एक किलो साखर घेतली प्रमाण, आणि अर्धा किलो आपल्याला पाणी लागते म्हणून तो तांब्या वगैरे जवळ घेतला. म्हटलं फास्ट होतं सामान बिमान जवळ असलं की. मग पीठ मळून झालं, थोडंसं भिजवून दिलं एक तासभर, आणि मग पेटवली चूल. म्हणलं चुलीवर बसून करता येईल. आणि मग जाळ पण चांगला लागला होता. मग अशा प्रकारे चुलीवरच सगळे शेव वगैरे काढून घेतले. तर फास्ट झालं मग. ह्याला कसं तेलाला ताव पण लागतो ना, म्हणून म्हटलं चला बसले बसले होऊन जाईल. अशा प्रकारे शेव करून घेतली आणि चुरता येईल तेवढी चुरली, बाकीची थोडी थोडी मिक्सरमध्ये मी काढली. तर बघा एवढं झालं. आधी सगळं तळून घेतलं आणि मग जेवढं बारीक करता येईल तेवढं केलं आणि थोडं थोडं मिक्सरमध्ये केलं. तर आमच्या इथं हेच लाडू आवडतात, आमच्या सासऱ्यांचा आवडता पदार्थ आहे हा.
का असं वाटून घेतलं, सगळं झालं मग वाटून. त्याच्यात थोडेसे मनुके, काजू, बदाम आणि थोडं विलायची पावडर टाकली आणि मग पाक करायला घेतला. तर पाक एक किलोला एक किलो साखर आणि अर्धा लिटर पाणी असं ठेवलं होतं. तर हा प हे परफेक्ट प्रमाण आहे. आणि हो काही तार आपली झालेली आहे, तुम्हाला दाखवते. ह्याच्यात मिक्स करून घेतलं. तर खूप छान होतात, तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडतील आणि बिलकुल नाही बिघडत बिघडत काय. म्हणजे ज्यांना नाही बुंदी बिंदीचं फसतं त्यांनी हे अवश्य करावं, हे छान होतात. ह्याला कोणी मदतीला नसलं तरी छान होऊ शकतात. हे तूप टाकलं थोडंसं का तो सॉफ्ट राहतात थोडंसं. आणि मग घेतले लाडू वळून. ते एवढं केलं, अजून आहेत. तर एवढे. आणि पोरांची मिठी चालली होती, चला कपडे आणायला कपडे आणायला. मग आलो दुकानामध्ये, घेतले तिघांना तीन ड्रेस. हा समर्थला घेतला, समर्थला दोन घेतले. अक्षराला जॉकेटवालाच पाहिजे होता, मग हा जॉकेटवाला घेतला. आणि रितुकाला आमच्या पॅन्ट शर्ट आवडतं तर तिलाही घेतलं. तर त्यांच्या मनावरच म्हटलं चला घ्यावं, परत रडापडी नको. माझं वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस, तर त्यांच्या धाराबिरा काढून झाल्या आणि ते माळा लावायचं चालू होतं, त्यामुळे लाईट नव्हती एवढी आणि इकडं उजेड नव्हतं, त्यामुळे गाय दिसेना. दिवे बिवे रेडीमेड आणले तेच लावले, रांगोळी अक्षराने काढली, मग सगळीकडे लाईटिंग वगैरे लावून घेतली. तर अशा प्रकारे सगळीकडं मस्त लाईटिंग, दोन माळा सगळीकडे पुरल्या गोट्यात आणि घरामध्ये. देवाला दिवा बिवा लावून घेतला. त्या लाईटिंगच्या ह्याच्यात थोडंसं झाला वेळ. त्याच्यानंतर आज भा भाकरी आणि गवारीची शेंग्याचा नैवेद्य असतो. एकादशी द्वादशी एकाच दिवशी आल्यामुळं हा नैवेद्य सासूबाई म्हणले आज हे करायचं म्हणून मी केलं. गायची पूजा करून घेतली.
आणि माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदात उत्साहात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ही आमची खूप गरीब गाय आहे. ही थोडी मारते म्हणून मी पण थोडं बिचकत होते. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. अशा प्रकारे गायांची पूजा करून घेतली, नैवेद्य दाखवला.